नमस्कार मित्रांनो, तर आज एक खुशखबर पण सांगायचं आहे तुम्हाला आणि त्यातच एक वाईट गोष्ट काय घडले, मी काल थोडे बिझी होतो, त्यामुळं काय झालं आहे तर आळंब्या आळंब्या माहीत आहे ना, तर पावसाळ्यात उठतात ते आमच्याकडे आणि खायला तर एवढं जबरदस्त असतात, नाद करायचं नाही नाद, सगळ्या जगातील सगळ्या मटणांचं टेस्ट त्याच्यापुढं फिका पडायलाच पाहिजे, असं खतरनाक असतंय. तर दाखवतो बघा काय झाले, मी काल बेळगावला गेलो होतो आणि मला यायला गावलं नाही इकडं. तर हे बघा इथं छत्र्या झाल्यात आणि कीड लागल्यात याला, बाद झाल्यात हे पूर्ण. आणि इथं बॅक कॅमेरानं दाखवतो, थोडंसं थांबा, किती खराब झाल्यात बघितलं तर. हे लोकांना अप्रूप आहे हो, भेटत नाही. म्हणजे चार पीस शंभर रुपये दोनशे रुपये देऊन घेतात बेळगाव, कोल्हापूर, म्हणजे प्रत्येक सिटीत वगैरे. आणि माझे मित्र मला भरपूर जण फोन करून सांगतात पाहिजे तेवढं पैसा घे खरं मला आणून दे, आणि मी पैसा घेऊन कोणाला देत नाही. तर सगळ्यांना देण्या एवढं पण ते मिळत नाही, कारण की आम्हालाच खायला मिळत नाही ते, कारण की गावात सकाळी चार वाजता उठून हुडकायला चालू करतात लोक, तर त्यामध्ये सकाळी चार वाजता ह्या पावसात आणि या चिखलात कोण येणार. तर तरी आम्ही येऊन एक दोन पावसाळ्यात एक दोन वेळा तरी कमीत कमी खाण्याएवढं आम्ही घेऊन गेलेलो असतो सकाळचं येऊन. तर बघा बा बॅक कॅमेरानं दाखवतो किती खराब झाल्यात बघा. बा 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 हे बघा, एवढं म्हटले एक आठ दहा जणांचं एक नाही मस्तपैकी जेवण झालं असतं दोन तीन दिवसाचं. म्हणजे इथं ह्यो जागा मला माहीत होता आणि इथं मला वाटलं काल मी आलो नाही म्हणून सकाळी आज कोणतरी येऊन घेऊन गेला असणार, म्हणून मी आज सकाळी लवकर उठलेलो, खरं आलो नाही. मुलग्यानं उठवलेलं मला, पप्पा आळंबे आणूयात चल म्हणून, खरं मी आलो नाही, चूक केलो. तर एक पण मला असं भ भोरा गावना, भोरा गावला तर जबरदस्तच लागतो. छत्री खाण्यापेक्षा भोरा खाण्याची मजा आहे ना, ती मजा कशात नाही. तुम्हाला आळंबीचा एक तर व्लॉग बनवून टाकतोच, आणि तुम्ही आजपर्यंत मला साथ दिला आहे खरं एवढ्या मोठ्या प्रमाणात साथ दिला नाही, त्यामुळं मला माझ्या मनात कुठं तर खंत आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करावा आणि सगळ्या लोकांना कळावी, आणि कोण कोण आळंब्या खाल्यात त्यांनी कमेंट करायला विसरू नका. आणि पुन्हा मी कधी तर आळंबी हुडकायला आलो तर आळंबी न्यायचं, भाजी कसं बनवायचं सगळं दाखवतो. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कोल्हापूर, महाराष्ट्रभर सगळीकडे, सातारा, सांगली, कराड, जेवढे सोलापूर, इस्लामपूर, जेवढे तालुका आहेत, जिल्हा आहेत, सगळीकडे पाठवा मित्रांनो, आणि सगळ्यांना कळू दे ह्या छत्रीचा स्वाद. त्यामुळं हा व्हिडिओ बनवलोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.